मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं आधी स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला मालेगावचा जंदेल म्हैस बाजार दाखवतो आजचा. आज दुधाच्या म्हशींना बऱ्याचशा प्रमाणात भाव पण आहे, डिमांड पण आहे. तुम्ही बघू शकता, एकच नंबर गिर जातीचे वगार आहे.
घे रे मग फोटो मिटो जाऊ दे जरासा व्हायरल कर.
इथे व्यापारी आहे मित्रांनो. हे का तुमचं नाव आणि नंबर एक वेळेस सांगा ना.
नाव शांताराम बंडू बोरसे, रावळगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
बोरसे, रावळगाव, हां, नाशिक.
हां, 7796377637.
नंबर वगैरे? तर मित्रांनो, नंतर नंबर वगैरे ते व्यापारी आहे, गाडी वगैरे त्यांची कायम येत राहते. तुम्ही मालेगावच्या आसपास वगैरे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट नक्की करा. त्यांची गाडी उतरली, त्यांच्या गाडीच्या मी तुम्हाला पूर्ण म्हशी दाखवतोय. मुर्रा पण आहे त्यांच्याकडं. ही पण बाजूच्या व्यापाऱ्यांची दावण आहे. दावणीला एकच नंबर काटवाडवरनं आलेली गाडी, काटवाडकडची ना काका? बघू शकता तुम्ही, एकच नंबर वगार पण आहे, बघू शकता. प्युअर जापर जातीची गिर जापर आहे मित्रांनो, एकच नंबर आहे. तुम्हाला मी त्यांच्या दुधाच्या भावले वगैरे पण दाखवतो मागून. इकडे ह्या बी तुम्ही बघू शकता. आणि जंदेल म्हशी तुम्हाला मी पूर्ण दाखवतो, बऱ्याचशा आलेले आज, एकच नंबर. इकडं बी एक दावण उतरलेली आहे, इकडं पण एक गाडीची आहे. जातीला वगैरे मी त्यांच्या भावले वगैरे बी दाखवतो तुम्हाला. काका, तुमची दावण आहे का?
हा,
कुठून आला काका माल? कुठून आणली गाडी?
काटेवाड.
काठवाड. तुमचं नाव आणि नंबर एक वेळेस देऊन द्या ना काका.
हा, रघुनाथ जाधव टिंगरीकर.
रघुनाथ टिंगरीकर. नंबर?
93 59 99 29 78.
93 59 99 29 78. काका, कायम गाडी उतरतात आहे का तुमची?
हो, दर हप्त्याला गाडी होते.
दर हप्त्याला उतरते. तरी या किती किती दिवसाच्या जनलेल्या आता?
ही बाई ताजी ताजी जनलेली आहे, 10 लिटर चिकची.
चिकच आहे का हिला?
ती गाभण आहे, ती जनलेली आहे, 9 लिटर चिकी.
ती गाभण आहे आता. बाकी या चारी तुमच्याच आहे बा. हिची काय रेट आहे तरी आता ही जनलेली हिची?
हिची 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. दूध वगैरे किती दिल ते आता? चीक किती निघला?
10 लिटर, 10 लिटर चिकन.
10 लिटर चीक. ही पण इकडं बघू शकता, ही पण त्यांचीच आहे, एकच नंबर आहे, तोलावर आहे ही पण. इकडं त्यांच्या दावणीच्या तुम्हाला दाखवतो मी. इकडे त्यांच्या दावणीच्या खालच्या तुम्हाला भावल्या वगैरे पण दाखवतो त्या मशीनचे. इकडे हिचं पण भावलं तुम्ही बघू शकता. इकडे मुर्राचा व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता. ती पण तोलावरच आहे. सर्व आता कच्च्या आहे थोड्या थोड्या दिवसाच्या मित्रांनो. ना जंदेल म्हशी बऱ्याचशा आलेल्या आहे. इकडे मुर्रा पण बघू शकता तुम्ही, एकच नंबर आहे.
इकडे प्युअर जाफर आहे, खाली भावलेला बघा, एकच नंबर आहे. व्यवहार चालूच आहे हिचा पण, तोलावर आहे मित्रांनो ही. इकडे तुम्ही बघू शकता ही मुर्रा पण.
पाय रे लवकर पाय ना.
राम राम काका, काय सांगितलं हिचे?
राम राम. तिचे 1,60,000.
1,60,000. तर सांगायचं मित्रांनो, कमी जास्त होऊनच जाईल.
होऊन जाईल 2-5 हजार.
तो किती दिवसाची कच्ची ते अजून?
10-12 दिवसाची.
10-12 दिवसाची का? तर एकच नंबर आहे. हो मुर्रा आहे ना, कळला ना.
तू म्हैस ओळख जरा.
इकडं पण काही आहे, इकडे प्युअर जाफर आहे, ती पण तोलावर आहे. बाबा आपली का? काय सांगितलं हिचे? 1.25 लाख. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, एकच नंबर म्हैस आहे ही पण. आजच्या मार्केटात जंदेल म्हशी बऱ्याचशा आलेल्या आहे, किमती वगैरे बी बऱ्याचशा विचारल्या. व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. आज जंदेल म्हशींना बराचसा भाव होता. राम राम काका, काय सांगितलं काका हिचे? 1.5 लाख. किती दिवसाची कच्ची आहे ते आता? किती दिवसाची कच्ची आहे? 15 एक दिवस गेल बुवा. एकच नंबर भावलेला वगैरे तुम्ही बघू शकता. खाली पण प्युअर जाफर जातीची म्हैस आहे पण. हो हो, इकडं मुर्रा आहे, मुर्राचा तर व्यवहार चालूच आहे. इकडे आहे वगारीच आहे मित्रांनो, पहिल्याच वेताची आहे मित्रांनो ही. भाऊ तुझी का रे? तुझी का? किती दिवसाची कच्ची आहे ती? किती दिवसा? 15 दिवसाची. काय सांगितले तिचे? 60,000. पहिल्याच वेताची का मित्रांनो? पहिल्याच वेताची 60,000 सांगायचे तिचे ना. तुम्ही इथे जंदेल म्हैस एकच नंबर आहे, बघू शकता, प्युअर जाफर जातीची आहे. राम राम भाऊ, किती सांगितलं बाबा हिचे? 1.55. मित्रांनो बघू शकता, एकच नंबर म्हैस, 1.55 सांगता येते. आत्ता 2 दिवसाची जनलेली, पण इकडे बी आज काही जंदेल म्हशी बऱ्याचशा आलेल्या आहे, पूर्ण दाखवतो तुम्हाला. इकडे व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता. खाली बावलेला वगैरे एकच नंबर आहे. बच्चा मेलेला आहे पण तिचा.
आणि आपण दोघी वगारीच आहे डायरेक्ट, पहिल्याच पहिल्याच वेताच आहे. पहिल्याच वेताच्या आहे मित्रांनो हे आता. या वगारचा व्यवहार चालूच आहे.
रोजवाला.
नाही, कैची कशी राहतील माहिती आहे का?
मी डायरेक्ट आहे ना.
हा,
ए दादा, आई देखणार आहे हो म्हणा.
नाही तशा विषय नाही. त्या नाही नाही, तो विषय नाही का बा.
वगारचा व्यवहार चालूच आहे.
दुसरा हप्ता त्यांनी ना पहिला रुची काही तरी.
पुन्हा अंदाज हळू ये या खड्डा
नाही
नाही मागे.
सांगा ना, त्याला दे टाक ना.
हे हिसाब हिसाब तुम्ही कर.
बर काय ना.
चला, जमत होई तर इकडे तिकडे कर घ्या दोन्ही फारक्या बर का.
का रे, आता रे, आता रे.
जर जमत नाही रे, नाही
कितला दहा तुम्ही? 53, 53 दहा का 52?
नाही. अरे कैची नाही लगेच उमटी पडत. हा, नाही कैची नाही, नाही गार, नाही, गार घोडा नाही चढावे.
मित्रांनो, त्या वगारचा व्यवहार जमायसारखा आहे.
दाजी, काय गलत नाही हो. तू 52 बोलना त्या गाडीत 53, 53 जाऊ.
53 53 53. बोला ना, बोला ना.
दोन कमी 50.
नाही रे, नाही रे.
दोन
म्हैस कुठे ठीक आहे, जाऊ दे वापस काय ना. हो अबा, मी काय आहे बाबा, घेणे का मन मोकळं करी. तो गण आठ आहे ना आठ आहे आज मग 14 का जाऊ दे दलाल ना.
नाही नाही.